कोण म्हणते देत नाही?
लाडकी बहीण योजना आली आणि बालसंगोपन योजना रखडली. राज्य सरकारने महिला व बाल कल्याण विभागाच्या अंतर्गत बालसंगोपन योजना सुरू केली. या योजनेत मात्र राज्यात 2024-25 मध्ये लाडकी बहीण योजना सुरू झाल्यावर अनुदान मिळणे कठीण झाले आहे. वर्ध्यात 2024-25 या वर्षात 4257 लाभार्थी पात्र ठरले, पण त्यातील 2937 इतक्या लाभार्थ्यांना लाभ मिळालाच नाही. योजनेनुसार महिलेला 2250 रुपयांचे अनुदान लाभार्थ्याला मिळते, पण वर्ध्यात 2937 लाभार्थी वंचित राहिले. लाडकी बहीण योजनेचा फटका या बालसंगोपन योजनेला बसला असल्याने बोलले जात आहे. अनेक योजनांना निधी लाडक्या बहिणीसाठी वळवता झाल्याने अडचणी वाढल्या आहेत. त्यातच आता बालसंगोपनाचा निधी देखील वळता करण्यात आल्याने या योजनेला फटका बसल्याचे चित्र आहे. अनाथ, एकल पालक, घटस्फोट झालेली महिला, मुक्तबंदी अशा घटकातील लाभार्थी या योजनेसाठी पात्र असतात, पण अनेकदा सर्वेक्षण झाले नसल्याने वंचित राहण्याची वेळ येते. त्यामुळे एकल महिलांचे सर्वेक्षण करून त्यांना लाभ दिला गेला पाहिजे अशी मागणी होते आहे. सामाजिक कार्यकर्त्या नूतन माळवी यांनी यावर खंत व्यक्त केली आहे.
मला काय वाटते की जे एकल महिलांचं प्रमाण आहे आपल्या देशामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा सर्वप्रथम सर्वे झाला पाहिजे. आणि सर्वे झाल्यानंतर जे 18 वर्षाखालील मुलं आहेत एकल महिलांना, त्या मुलांना बाल संगोपनची योजना कोविड पासून मोठ्या प्रमाणात सरकारने देऊ केलेली आहे. पण त्याचं असं होत आहे की आम्ही महिलांना म्हणतो फॉर्म भरा, महिला जातात महिला व बालकल्याणमध्ये आणि फॉर्म भरतात आणि त्या फॉर्मची नंतर नोंदच घेतल्या जात नाही. 2-2 वर्ष त्या फॉर्मच्यासाठी काही म्हणजे कारवाई किंवा त्याचं काही पुढे जात नाही. आणि त्याच्यानंतर पैसे मिळणं ही नंतरची बाब आहे. पहिले ते पाहायला येतात गरीब आहे का, कसं घर आहे, तर त्याची जरी कारवाई केल्या गेली तर ते पहिल्यांदा त्यांना काहीतरी आधार मिळू शकतो. आणि त्याच्यानंतर कसा बसा समजा 2 वर्षानंतर 3 वर्षानंतर लागू झालं तर लागू झाल्यानंतरही ते रेग्युलर पैसे देत नाही आणि त्या बाया चकरा मारू मारू थकून जातात. तर ही स्थिती भयंकर आहे. आणि म्हणून महिलांना जर खरंच सरकारला काही द्यायचं आहे आणि त्या लाडक्या बहिणी आहेत सरकारच्या, तर बहिणींना असा त्रास नाही झाला पाहिजे आणि छळ तर बहिणींचा मुळीच मुळीच केला नाही गेला पाहिजे, असं आम्हाला पर्टिक्युलरली वाटते. असं म्हणतो की ते रेग्युलर व्यवस्थित झालं पाहिजे. जसं पण तसंच आहे. निराधार पेन्शन जे मिळते ती आता 1500 रुपये आहे. त्याच्या आधी आम्ही 10 महिला वर्ध्या प्रत्येक जिल्ह्यातून घेऊन गेलो होतो आझाद मैदानमध्ये मुंबईला, ती 600 रुपये होती. त्यानंतर ती 1500 रुपये झाली. 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर ते रेग्युलर मिळतच नाहीये. बायांची खूप ओरड आहे, 3-3 महिने देत नाहीये. ही स्थिती आहे या देशात.
हो, लाडकी बहीण योजना ही सुरू केली आता या काळामध्ये, आपल्या समोर जे इलेक्शन होतं त्या दरम्यान, आणि त्याचे पैशाच्या संदर्भात एवढा गोंधळ कानावर येतो आहे की ते फार मजेदार वाटते आहे की या पद्धतीने जर इकडचे पैसे तिकडे, तिकडचे पैसे तिकडे, निधी हा सरकारने त्या पर्टिक्युलर कॉजसाठी ठेवला आहे तर तो त्यांनाच द्यायला पाहिजे. आणि तो या कॉजचा त्या कॉजमध्ये टाकल्यामुळे काय गोंधळ झालेला आहे की त्या महिलांना ते मिळून नाही राहिलेलं आहे. आणि लाडकी बहीण योजना जर बहिणींना द्यायचं आहे तर बहिणींच्या मुलांना पण दिलं पाहिजे. तर दोघांसाठी निधी राखीव करून अर्थसंकल्पामध्ये त्याची व्यवस्थित तरतूद करून महिलांना ते प्रोव्हाइड केलं पाहिजे असं मला पर्टिक्युलरली वाटतंय. महिला टाळ करून केली जात आहे आणि दुर्लक्षित आहे ती. सरकारी अधिकारी पण त्याच्यात सामील आहेत आणि राजकारणी लोकांचं लक्ष नाही आहे. ही खेदाची बाब आहे. जर आपण समाजाचं एक विकासाचा मुद्दा महिलांना ठरवत आहोत, महिलांचा विकास झाला पाहिजे, 50% असणारी लोकसंख्या ही आणि ही लोकसंख्या सक्षम झाली पाहिजे, तर त्यासाठी आपण पर्टिक्युलरली त्याच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि तो निधी व्यवस्थित पुरवला पाहिजे दर महिन्याला, असं आमचं म्हणणं आहे. हो, आम्ही जाऊन अधिकाऱ्यांना भेटलो. आम्ही म्हटलं की त्या बाईचा म्हणजे अशा आम्ही काही बाया घेऊन गेलो होतो आणि यांचा 2 वर्षापासून अर्ज पडलेला आहे आणि यांना निधी मिळालेला नाही आहे, तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही आहे, तर तुम्ही चला. तर ते म्हणाले हो हो, आणि हो म्हटल्यानंतरही ते 2-2 महिने येतच नाहीत आणि ते करतच नाही. तर ते काय आहे, त्याचा काही टाइम लिमिट तर असला पाहिजे. इव्हन आम्ही हेरंब कुलकर्णी म्हणून आहे त्यांच्यासोबत काम करतो, तर ते आता मुंबईला जाऊन भेटून आले, म्हणजे महिला राजकारणी लोकांना आणि कार्यकर्त्यांना सगळ्यांना. तर ते त्यांनी त्यांना निवेदनं दिले. आम्ही पण आता निवेदनं दिले सरकारला की हे सगळं झालं पाहिजे, पण सरकार हललं तर बरं होईल असं आमचं म्हणणं आहे. म्हणजे सरकारने ते केलं पाहिजे.
केंद्रात व राज्यात अनेक सरकारे आली आणि गेली, पण सरकारी कार्यालयातून लालफी का शाही कायम असल्याचे दिसून येते. वर्ध्यात बालसंगोपन योजनेचे लाभार्थी आजही अनुदानाची प्रतीक्षा करीत आहे. कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहे, पण अद्याप लाभ मिळाला नाही.
त्या योजनेसाठी आम्ही फॉर्म भरले आणि चकराही मारल्या आहे तिथे, पण नेहमीच काही ना काही त्रुटी आणि सगळं हे झाल्याशिवाय फोटो हे पाहिजे होते, घर असं पाहिजे आहे, सगळ्या गोष्टीसाठी आमचे फॉर्म रखडले आहेत आणि ते आजही आमचं काम झालेलं नाहीच आहे असंच म्हणत आहे.
किती दिवसापासून हे काम रखडलं आहे?
याला 1 ते 1.5 वर्ष होत आहे आता.
कुटुंबाची जबाबदारी कशी आहे तुमच्यावर?
कुटुंबावर जबाबदारी सध्या माझ्यावरच आहे, पण आता माझी तब्येत ठीक नसल्यामुळे सध्या घरीच आहे, 2 महिने झाले. तर मला प्रश्न आहे की माझं काय करणार, मुलांचं शिक्षण आहे, मुलगी माझी 12वी झाली आहे आता, मुलगा 7व्या वर्गात आहे, तर मला माझं घर कसं चालेल, मुलांचं शिक्षण काय करणार, कसं करणार मी?
या योजनेचा लाभ मिळावा अशी अपेक्षा आहे?
हो, अपेक्षा तर आहेच.
या योजनेत किती पैसे मिळतात, काही माहिती तुम्ही घेतली आहे का किंवा तुमच्या संपर्कातल्या काही व्यक्तींकडून?
हो, 4000 महिना असं मुलांना मिळतं असं ऐकलं आहे.
आणि अजूनपर्यंत ती योजना
नाही.
तुमच्या परिचयात असणाऱ्या काही लोकांना मिळतात आहे का? तुम्ही काही म्हणजे थोडं डिटेल सांगा कसं.
हो. हो. हो हो आहे. 4000 रुपये महिना मिळत आहे मुलांना असं ऐकलं मी पण. आणि 1.5 वर्ष झाले, आम्ही 3-4 चकराही मारल्या आहे, डॉक्युमेंट सबमिट केले, वापस आणले. नेहमी नेहमी हे कमी आहे, ते कमी आहे, फोटो पाहिजे आहे, घर पाहायला येणार आहे, पण आतापर्यंत काहीच झालेलं नाही.
काहीतरी नगरसेवकाची अट आहे म्हणतात.
हो, ते नगरसेवकाचं प्रमाणपत्रही पाहिजे, पण ते नगरसेवकच नाही, ते प्रमाणपत्र आणणार कुठून आहे?
आता पुन्हा तुम्ही प्रयत्न करणार आहात?
हो, आता पुन्हा फॉर्म नेऊन द्यायचेच आहे मला, कारण मला करायचंच आहे आणि मला गरज आहे आता, कारण मी सध्या घरी आहे, मी पण काम नाही करू शकत आहे माझी तब्येत ठीक नसल्यामुळे, आणि माझ्या घरी करणार कोणीच नाही आहे.
कशी अडचण जाते जेव्हा ज्या पद्धतीनं बाल संगोपन योजना सुरू केली, ही खऱ्या अर्थानं बाल संगोपन योजना फायद्याची ठरणारी योजना आहे, पण हे पैसे जर मिळाले असते तुम्हाला तर घर चालवणं किंवा या कुटुंबाला चालवणं योग्य झालं असतं, कसं वाटतं?
हो, थोडंसं आधार असतो. हो. आता तर त्याच्या याच्यावरच आहे, पण आता ते मिळालंच नाही तर आम्हाला म्हणजे खूप हे आहे.